हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे फ्रॉकचा पुढील गळा डिझाइन. त्यासाठी इथे मी गाऊनचं पीस घेतलेलं आहे, त्यातून घेराचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे जे कापड उरलेलं आहे त्याच्यातून आपल्याला बॉडी कटिंग करायची आहे. तर बघा, त्यासाठी आता मी पहिली मापं टाकत आहे. इथे मी 13 इंच उंची आहे तर 14 घेत आहे. इथे मी एकच घडी टाकलेली आहे, फक्त मागचा भाग कटिंग करणार आहे. ते बघा, खुणा करून घेतली. पुढच्या भागाला आपल्याला डिझाईन करायची आहे म्हणून इथे मी फक्त आता मागचा कटिंग करून घेत आहे. त्यानंतर शोल्डरचा निम्मा अधिक अर्धा असं मी एकूण 6 घेतलेला आहे. मुंडा उंचीसुद्धा 6 घेतलेली आहे. ही सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर इथे टाकायचं आहे आपल्याला छातीचं माप. मग मुंड्याची सरळ लाईन मारून घेतली आधी. इथे आहे छाती 30, तर 30चा चौथा 7.5 अधिक 1 8.5 घेतलेला आहे आणि पुढे 1.5 इंच घेतलेला आहे. आता हा मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. इथे टाकत आहे कमरेचं माप, तर कंबर आहे 28, तर 28चा चौथा भाग 7 अधिक 1 8 हे माप घ्यायचं आपल्याला आधी. नंतर पुढे लूज शिलाईसाठी 1.5 इंच एक्स्ट्रा, 1 इंचही घेऊ शकतो, ज्यांना जास्त पाहिजे त्यांच्यासाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर आता हा मी आधी कटिंग करून घेत आहे. जेव्हा आपल्याला डिझाईन बनवायची नसेल तर आपण दोन्ही भाग एकत्र कटिंग करू शकतो. तर इथे मी आता फक्त मागचा भाग कटिंग करत आहे. तर हे बघा, इथे झालेलं आहे कटिंग करून सुद्धा. तर आता एक मी घेणार आहे पेपर, न्यूजपेपर, त्याच्यावर ठेवायचा आहे आपल्याला हा भाग, मागचा भाग. मी इथे न्यूजपेपर घेतलेला आहे, पण हा बसत नाही आहे, मोठा घ्यावा लागेल. बघा, हा उंचीला बसत नाही आहे म्हणून मोठा घेत आहे. इथे व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. आता आपल्याला जसं आहे तसं ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे पेपर. तर मी आधी कटिंग करून घेते शेपप्रमाणे. एकदम सोपा असा गळा आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे कटिंग झाले. तर आता बघा, इथं एकदम सोपा असं आपल्याला डिझाईन बनवायचे आहे. हे बघा, इथं वरतीपासून शोल्डरपासून मी इथे 9 इंच घेतलं. त्यानंतर इथे मी क्रॉस लाईन मारून घेणार आहे मुंडा घेराच्या इथून. अशी फक्त क्रॉस लाईन मारलेली आहे.
आता ते कटिंग करून घ्यायचं आहे. थोडं कमी वाटते मला म्हणून मी 9.5 करत आहे, 9 घेतलं होतं. फक्त लाईन ड्रॉ करायची आहे क्रॉसमध्ये आणि कटिंग करायचं आहे. असे आपल्याला 2 पीस करायचे आहेत. ओके, आता हा जो वरचा भाग आहे तो मी आधी साईडला ठेवते आणि आता कापडाची घडी टाकून घेणार आहे. मग कुठे काय बसतंय ते बघून घ्यायचं. हा कापड बसतोय वरती पीस, त्यामुळे ते साईड ठेवायची आहे आपल्याला तसेच. आणि इथे आपला आता जो पेपर आहे तो इथे बसवायचा आहे. घडीच्या साईडला घडीची साईड घ्यायची आहे. पेपराची घडी आहे त्या साईडला कापडाची घडी यायला हवी आहे. हे बघा इथे आता ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरतून ड्रॉ करायचं आहे, कारण आपलं तेवढं शिलाईमध्ये जाणार आहे. हे बघा इथून पुढे आहे त्याप्रमाणे ड्रॉइंग करायचं आहे, आहे त्याप्रमाणे खडूनी शेप देऊन घ्यायचं आहे. आता हे कटिंग करून घेते. ते झालेलं आहे कटिंग. तर आता साईडला ठेवलं. आता बघा जे उरलेलं कापड आहे ते सरळ ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर जो वरचा पेपरचा पीस होता तो घ्यायचा आहे. त्याच्या उंचीप्रमाणे 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे उंचीला, आणि रुंदीला दोन्ही साईडनी जेवढा आहे 3-3 4-4 इंच एक्स्ट्रा तेवढं घेणार आहे मी. फक्त हे बघा हे सरळ कट करणार आहे आणि उंचीच्या लाईनवर सरळ कटिंग करणार आहे. हे बघा याप्रमाणे कटिंग करून घेत आहे. जेवढं आहे कापड तेवढं एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. इथे फक्त सरळ करून घेत आहे. ओके, इथे होत आलेला आहे. आता काय करणार आहे मी, पट्टीने सरळ लाईन मारून घेणार आहे. पहिले 2 इंच गॅप ठेवलेला आहे, त्यानंतर हे बघा इथे एक लाईन मारून घेतलेली आहे. आता पूर्ण कापडावर मी अशा लाईन मारून घेणार आहे पाऊण पाऊण इंचावर, अंदाजे पाऊण पाऊण इंचावर. बघा मोजत बसायचं नाही आहे. पट्टीने सरळ नाही लाईन मारल्या तुम्ही डायरेक्टली शिलाई मारू शकता. इथे आपल्याला शिलाई मारायची आहेत म्हणून मी लाईन मारत आहे, तुम्ही डायरेक्टली शिलाई मारू शकता.
सर्व आपल्या सारख्या शिलाई याव्या म्हणून मी आधी अशा पट्टीने खुणा करून घेत आहे. तर आता मी सर्व आधी पूर्ण करून घेते. बघा, इथे आपल्या झालेल्या आहेत शिलाई मारून, सॉरी लाईन मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे मशीनवर घ्यायचं आहे. हा बघा, एकसारख्या लाईन याव्या म्हणून मी पट्टीने लाईन मारलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आता मी आधीचा भाग घेतलेला आहे आणि एक इथे गाऊनची लेस घेतलेली आहे. हे बघा, गाऊनची लेस आहे व्हाईट कलरची. ते बघ वरच्या साईडने आपल्याला अशी जोडायची आहे. थोडंसं गॅप ठेवून लेस खालच्या साईडला जोडायची, थोडासा गॅप ठेवायचा आहे कापडामध्ये आणि लेसमध्ये. इथे तुम्हाला दिसत असेल वरती थोडा लेसच्या वरती कापड आहे, तसं थोडंसं ठेवायचं आहे. तर इथे आपली लेस लावून होत आलेली आहे. आता हे बघा, आता आपल्याला इथे मध्ये फक्त सेंटरला कट द्यायचा आहे आणि ही उलटी फिरवून घ्यायची आहे. तर हे बघा, उलटी केली. आता वरतून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. लेस उलटी फिरवायची व्यवस्थित. हे बघा, इथे आपला कोन येणार आहे. तर हे बघा, इथे झालेली आहे आपली ही पण शिलाई मारून. आता हे आपल्याला आधी साईडला ठेवायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपला आलेला आहे. तर आता आपण ज्या पट्टीने खुणा केल्या आहेत ते कापड घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं पकडायचं आणि आता हे बघा, एकदम किनारी अशी शिलाई मारायची, आपल्याला बारीक शिलाई मारायची आहे. इथे झालेली आहे. बघा, एक शिलाई आपली मारून झालेली आहे. आता मी लगेच दुसरी घेतलेली आहे. एकदम किनारी आणि बारीक शिलाई मारायची. जिथे जिथे आपण लाईन मारले तिथे फोल्ड करायचा आणि शिलाई मारत जायचं. हे बघा, आपल्याला याचीच डिझाईन बनवायची आहे. तर हे बघा, 3 शिलाई आपल्या झाल्यात. आता ह्या मी पूर्ण मारून घेतलेला आहे. हे बघा, इथं एक राहिलेली आहे, ती पण मारून घेते.
यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कॅनव्हास. पेपर प्रेस कॅनव्हास घेत आहे मी. तर हा बघा, हा आहे कॅनव्हास. तर तो आता मी या कापडाप्रमाणे कटिंग करून घेणार आहे. हे बघा, इथं घेतलेलं आहे कटिंग करून, जेवढं कापड आहे त्याप्रमाणे कटिंग केलेलं आहे. आता हे उलटं केलेलं आहे, त्यावर हे बघा कॅनव्हास ठेवायचं आहे, कॅनव्हासची चिकट बाजू ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं आहे, चिकटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी झालेलं आहे, चिकटवून घेतलेलं आहे. आता ह्याला मी घडी करते. हे बघा, बरोबर सेंटरला घडी करायची आहे. त्यानंतर आपला जो पेपरचा वरचा पीस होता तो घ्यायचा आहे, तो व्यवस्थित ठेवायचा आहे आणि खडूनी ड्रॉ करायची आहेत लाईन्स. हे बघा, तर फक्त खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावा लागेल, कारण आपलं ते खालच्या साईडने शिलाईमध्ये जाणार आहे. हे बघा, इथे मी घेतलेलं आहे खुणा करून. आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. जसे लाईन मारले त्याप्रमाणे कटिंग करायचं. हे बघा, इथे झालेलं आहे आपलं कटिंग करून. आता जो हा पीस आहे त्याला असंच ठेवून आधी आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. तर गळा रुंदी 2 इंच आहे, गळा उंची 5 इंच आहे. त्याप्रमाणे खुणा करून बॉक्स करून घ्यायचं आहे. इथे मी साधा गोल गळाच मारत आहे. तर इथे खुणा केल्याप्रमाणे कटिंग करून घेते. हे बघा, इथे झालेलं आहे. आता हा भाग आधी मी बसवून घेणार आहे, जे आपण लेस लावलेला पीस आहे त्यावर. हे बघा, या पद्धतीने ठेवायचं आहे. अर्धा इंच कापड आपलं खाली जाईल, लेसच्या खाली आपण ते एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, त्याप्रमाणे जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेंटर येईल याप्रमाणे ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता मी जोडून घेते. एकदम किनारी अशी शिलाई मारायची आहे आपल्याला लेसच्या साईडनी आणि जोडून घ्यायचं आहे.
बघा झालेलं आहे आपलं जोडून. तर लगेच मी आता पुन्हा एक दाब शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे काय, एक थोडंसं अंतर ठेवून, एक दाब अंतर ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आहे पुन्हा, म्हणजे हा पीस आपला अगदी व्यवस्थित बसेल. तर हे ते झालेलं आहे. तर आता आपल्याला मारायचं आहे गळ्याला पट्टी. तर इथे मी गळ्याला क्रॉस पट्टी मारत आहे, तुम्ही कॅनव्हासही मारू शकता, पण आधीच आपण कॅनव्हास चिकटवला आहे म्हणून मी क्रॉस पट्टी मारत आहे. ते बघ इथे क्रॉस पट्टी घेतलेली आहे, ती दुमडून घेतलेली आहे, फोल्ड करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला सेपप्रमाणे व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. हे बघा इथे आता ही फोल्ड पट्टी होत आलेली आहे जॉईंट करून. तर आता आपल्याला असे क्रॉस कट मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर ती पट्टी फोल्ड करायची आतल्या साईडला आणि वरतून शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा इथे आता माझं होत आलेलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला गरज वाटल्यास हात शिलाई करायची आहे गळ्याला, नाही केली तरीही चालेल, पण इथे मी करून घेतलेली आहे हात शिलाई. इथे ही शिलाई पूर्ण झाल्यानंतर हात शिलाई मी करून घेतलेली आहे. तुम्हाला गरज वाटल्यासच करा. सेप तसाही व्यवस्थित आलेला आहे आपल्या गळ्याचा, बघू शकता तुम्ही. हा बघा गोल गळा अगदी छान आलेला आहे. हे बघा या पद्धतीने आपली डिझाईन दिसत आहे. तर इथे मी गुलाबी कलरचे स्टोनही चिकटवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा. Thank you.